सर्वात मोठी गणेशोत्सवानिमित्त भरणारी जत्रा. खतरनाक पाळणा, खतरनाक. हे आवडलं जबरदस्त. किती रुपयाला आहे?
हे कानातले आहेत. माझी मस्त टिकली होती.
पण छान वाटतंय हो. बघ कसे आहेत. आणि कधीतरी आपल्याला मनोरंजनाची अशी गरज असते. फक्त 10 रुपयाला. आतल्या बाजूला तुम्ही बसून खाऊ शकता. खूप सुंदर रूपामध्ये आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता गणेशोत्सव चालू आहे आणि गणेशोत्सव निमित्त प्रत्येक मंडपाच्या बाहेर, मंडळाच्या बाहेर छोट्या मोठ्या सगळ्या या ठिकाणी जत्रा असतात. याच्यामधलेच मुंबईमध्ये सर्वात मोठी गणेशोत्सवानिमित्त भरणारी जत्रा म्हणजे ती लालबाग परळमधली नरेपार्कची जत्रा. म्हणजे कसं ॲक्च्युली नरेपार्कच्याकडे भरते, कारण नरेपार्कच्याकडे खूप मोठा ग्राउंड आहे. म्हणजे त्या ग्राउंडमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टीचा आपण एकाच ठिकाणी आनंद घेऊ शकतो. ते म्हणजे गणपतीचं दर्शन, वेगवेगळे फूड स्टॉल असतात, शॉपिंगचे स्टॉल असतात आणि खेळणी, पाळणे वगैरे इत्यादी. ॲक्च्युली लालबाग परळमध्ये या ठिकाणी खूप म्हणजे गर्दी असते संध्याकाळची आणि ॲक्च्युली आज नशीब पण आपलं चांगलं आहे की आज पाऊस पण नाही. इथे येण्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन म्हणजे जर तुम्ही वेस्टर्न रेल्वेने आलात तर तुम्हाला प्रभादेवी जवळ पडेल आणि तुम्ही जर सेंट्रल रेल्वेने आलात तर करी रोड किंवा परेल हे दोन स्टेशन तुम्हाला जवळ पडतील. संध्याकाळची जत्रा असते, सकाळी इथे काही नसते. तर चला कोणती वाट न पाहता गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या गणेशोत्सवाच्या जत्रेला सुरुवात करूया. तर चला आता आपण या गेटमधून आतमध्ये चाललो आहे. इथे लेफ्टला गेल्यावरती आपल्याला गणपतीचं दर्शन घेता येते आणि समोर सगळे स्टॉल्स वगैरे आपल्याला लागतच राहणार आहे. बघूया कशी आता जत्रा असणार आहे ते. तर चला हे बघा, 60 रुपयाला 6 चान्स आहेत आपल्याला.
राहुल, 36 ला टीव्ही आहे.
अरे हा टोमणा होता की मोटिवेशन होता?
मोटिवेशन.
अरे आजपर्यंत कधी किचन पण जिंकलो नाही याच्यामध्ये. कशी करमणूक म्हणून आपण या ठिकाणी खेळत असतो. बघूया आपल्याला आज काय नशीब उजळते ते.
काउंट पण करा. इथे टाक.
2 किंवा 4 पडले पाहिजे. बघूया काय भेटते काय. हे 4 काय हो दादा, टोटल बघा काहीतरी.
ओ, 18 वरती काहीतरी आहेत.
थांबा, आपलं नशीब उजळलंय काहीतरी. बघूया काय घर बीर लागतंय काय काय.
ओ ओ,
आणि मी जिंकलेलो आहे,
सकाळची सोय झाली.
सकाळची सोय झालेली आहे. टूथब्रश जिंकलो आहे मी. पण जाऊ दे, कसं असते की टूथब्रश असू दे किंवा TV असू दे, जिंकणं हे महत्त्वाचं असते. 50 रुपये खेळलो आणि किती रुपयाचा? 20 रुपयाचा मॅक्सी टायगरचा आपल्याला टूथब्रश सॉफ्टवाला आलेला आहे.
10 रुपये.
बघ काहीतरी जिंकलो म्हणून माझी बंकच नाही करायची कधी.
वा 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 वा.
अरे आता पुढच्या जत्रेला मी तुला TV नक्की जिंकून देईन मी. आणि आता बंदूक धरल्याच्या नंतर या बाईने मला थोडंसं निराश केलं. हा काय म्हणतोय की जे चांगल्या चांगल्या वस्तू आहेत त्याच्यावरती ना 2 माचीस आहेत आणि त्या जर 2 माचीस पाडल्या तरच ती वस्तू आपल्याला भेटणार. अरे एवढं असतं ना, आज मी कुठे असतो, PSI officer असतो आज. पण ठीक आहे, आपण प्रयत्न करूया.
कायच नाही पडलंय.
दोन चान्स गेलेले आहेत.
माझा टार्गेट ना तो रणगाड आहे
एक चान्स, वन मोर चान्स.
आणि ॲक्च्युली ना आता शेवटचा चान्स उरला आणि माझा जो रणगाडाचा टार्गेट होता ना तो आता अमूल कुलवरती आलेला आहे. <laughs> काय
कुठे अमूल कुल पण आहे. वाव,
आणि अशा प्रकारे निराशा झालेली आहे आणि आपण या ठिकाणी हरलेलो आहे.
नेहमीप्रमाणे.
तर इथे बघू शकतो आपण गेमिंगसाठी भरपूर सारे सेक्शन आहे. या ठिकाणी ते मटक्यामध्ये बॉल टाकणं, इथे फुटबॉलच्या ह्याच्याने ते सगळे ग्लासा वगैरे उडवणं, हे तर आपण ट्राय केलं. आणि हे एक इथे नोटांवरती ते आपल्याला रिंग टाकायची होती आणि हे मी आजपर्यंत कधीच कोणाला जिंकताना बघितलेलं नाही आहे. या साईडला सगळे इथे पाळणे वगैरे सुरू होत आहेत. हे बघा इथे लहान मुलांसाठी पण आहे, या ठिकाणी जम्पिंगचं पण आहे. आणि ॲक्च्युली हा मैदान आहे आणि मैदानामध्ये हा खूप चिखल असतो, त्याच्यामुळे इथे सगळे प्लाय वगैरे टाकलेले आहे, त्याच्यामुळे मस्त केलं आहे. म्हणजे कसं कोणाला इकडे काही त्रास वगैरे होणार नाही. ऐक ना, जत्रेमध्ये प्रोफेशनल पाळणे आले आहेत असं तुला असं का डेसल वर्ल्डला आल्यासारखं वाटलं काय?
बाबा हा पण
<laughs> तर बघा इथे हा आकाश पाळणा आहे आणि इथे बुकिंग वगैरे 100 रुपये तिकीट, 80 रुपये तिकीट अशा प्रकारे आहे. लहान मुलं पण या ठिकाणी एन्जॉय करू शकतात आणि मोठे पण एन्जॉय करू शकतात. किती रुपये? हे लहान मुलांचे 50 रुपये. आणि हा गेम जरा मस्त वाटतो, एकदम भारी. चला तर हे बघा इथे ही जत्रा चालू आहे. याच्या बाजूला इथे फूड स्टॉल आहे, तिथे शॉपिंग स्टॉल आहेत आणि तिकडे त्या बाजूला तिथे देखावा केलेला आहे आणि या बाजूला नरे पार्कचा गणपती आहे. हे बघा इथे पुन्हा एकदा लहान मुलांचा आपण बघू शकतो मस्त, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे या ठिकाणी एन्जॉय करू शकतात.
सगळ्यांची मजा,
म्हणजे ती घरची खरेदी असू दे, खाणं असू दे, नाही तर अजून काय पण.
खाणं पिणं, अख्खी संध्याकाळ मस्त स्पेंड होईल.
चला हां, 3-4 तास आरामात जाऊ शकतात, फक्त पाऊस नसला पाहिजे बस.
हा नाही, पण आता पाऊस असला तरी इथे एवढा प्रश्न नाहीये.
हां, म्हणजे छत्रीने वावरू शकतात ते पण, कसं पाऊस असल्यावर तेवढे सांभाळा, हे सांभाळ, ते सांभाळ. हे बघा आता आपण आलो तो फूडच्या इकडे आलो आहे. या ठिकाणी बघू शकतो व्हेज मंचुरियन आहे 80 रुपये, ग्रेव्हीवाला 100 रुपये, हक्का नूडल 100 रुपये, सगळं आहे या ठिकाणी. हे बघा इथे पिझ्झा वगैरे सगळं या ठिकाणी ठेवलेलं आहे दाखवण्यासाठी. तिकडे दाबेली वगैरे सगळं आहे. म्हणजे खाणाऱ्यांची पण मजबूत मजा आहे या ठिकाणी आणि ऑप्शन पण भरपूर सारे आहे तिकडे. आणि या जत्रेमध्ये सगळ्यात मोठा आहे ते इकडे हा आकाश पाळणा आहे आणि इथे ही टायटॅनिक आहे. टायटॅनिक जवळ आलेलं आहे, खूप उंचावरती जाते आहे आणि एवढी उंचावरती आहे ना की आतले माणसं ती सगळी रडतायत तिकडे. आणि अशा लोकांना बघितलं ना की माझे होप्स डाऊन होतात. चला आपण जाऊया पुढे.
खरोखर रडतायत.
हा ए बाबू बसत नाही आता? हा तेच मी पण तेच म्हटलो, हे असे रडताना दिसले ना की आपले होप्स जातात. <laughs> तर हे बघा या ठिकाणी इथे टोरा टोरा आहे आणि टोरा टोराची या ठिकाणी प्राईज आहे 100 रुपये. चला गर्दी मस्त झाली इकडे जत्रा.
ओ my God, प्रभू श्रीराम सुंदर रूपामध्ये आहेत आणि खूप उंच आहेत. मूर्तिकार निखिल खातू यांनी बनवलेली ही मूर्ती प्रभू श्रीरामांची. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप सुंदर मूर्ती. बघा, या ठिकाणी इथे अयोध्या केलेली आहे. इथे अयोध्या केली आहे त्याचं कारण म्हणजे या वर्षीचा नरेपार्कचा राजा हा प्रभू श्री रामाच्या रूपामध्ये आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि आपण इकडलं दर्शन पण घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवलं पण. तर अशा प्रकारे रात्रीचा सगळा माहोल असतो जो आपण सकाळ.
आम्ही तुमचा व्हिडिओ बघूनच आम्ही आलो.
अरे thank you, thank you. <laughs> तुम्ही कुठून आले?
मी आता आपला लेबर कॅम्प धारावीतून आले मी.
अच्छा, धारावीमधनं.
युट्यूब मध्ये मी बघितलं 2 दिवस बघितलं.
अच्छा, व्हिडिओ बघून आलात. म्हणजे या वर्षीचा लालबाग परळचा बघितला काय?
हा, हे फर्स्ट वेळा आता आले मी.
अच्छा
मग आता चाललं तर दुसरं तुम्ही बोलले पण दुसरा नंबर फर्स्ट लय चांगलं आहे ते हवामध्ये उडलेलं.
अच्छा, परळचा महाराजा. नक्की जावा तिकडे, नक्की जावा.
इथून बाहेर पडलात ना ह्या साईडला,
इथून बाहेर पडलात ना मेन रोडला की राईटला जायचं आहे. मग तुम्ही पहिल्यांदा इकडे आलात यावर्षी? मग तुम्ही हां, मग तुम्ही अच्छा, मग तुम्ही आता आत्ता आलात की तुमचे फिरून झालंय?
तुमचं ऐकूनच आलोय आम्ही, म्हणून बरोबर फोटो काढायला बघून ना फर्स्ट इथेच आलो.
अच्छा, पहिला इकडे झालं. चांगलं एन्जॉय करा. बाबू कितवीला आहेस तू?
पाचवीला आहे.
पाचवीला. अभ्यास करतोस ना? हां ठीक आहे, ठीक आहे, चला thank you. तर हे बघा, आपण इकडले आता नरेबागची जत्रा बघतोय. हे तुम्हाला लाकडाचं सांगितलं, जर हे मंडळातर्फे केलं नसतं तर हा बघा, हा अशा प्रकारे चिखलाचा आपल्याला सामना करावा लागला असता. आणि आपण जेव्हा गणपतीच्या पहिल्या दिवशी आलो ना तेव्हा अशा प्रकारे चिखल होता.
तेव्हा काहीच नव्हतं.
हा इथे सगळे या ठिकाणी असे बांधत होते, तर आता बांधलंय, त्याच्यामुळे सगळे लोक या ठिकाणी चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकतात.
हा, काहीच नव्हतं.
चला, आता आपण शॉपिंगच्या इकडे आलेलो आहे. या ठिकाणी सगळे लेडीजचे सगळे कॉस्मॅटिक, सॉरी लेडीजचे सगळे ज्वेलरी वगैरे मिळतात. इमिटेशन फक्त 10 रुपयाला या ठिकाणी मिळते. इथे बघू शकते लहान मुलांचं सगळं, लहान मुलांचं मोठ्या कॉस्मॅटिक वगैरे सगळं या ठिकाणी आहे.
तेव्हा लहान मुलींचं 100 रुपये.
हे बघा, मेकअपचं सामान वगैरे सगळं या ठिकाणी मिळते आहे. इथे त्याच्या बाजूला ही ॲक्च्युली मी प्रत्येक वेळेला बोलत येतो की ही गोष्ट ॲक्च्युली प्रत्येक जत्रेमध्ये पाहिजे, ते म्हणजे शालेय जीवनाच्या वस्तू. हे बघा, वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये 10 रुपये, वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये.
आणि हे युनिक असल्यामुळे मस्त वाटतं.
हे बघा, बंदुकीच्या शेपमध्ये, इथे टॉयच्या शेपमध्ये, वेगळ्या वेगळ्या म्हणजे खोडरबर, पेन्सिल, शॉर्पनर वगैरे. अरे हे पण मस्त आहे ना, परीच्या याच्यामधला काही घ्या याच्यामधलं फक्त 10 रुपयाला. चला, आणि शाळेचे ॲक्च्युली भरपूर सेक्शन आहे ना. हे बघा, या ठिकाणी आपण साड्या पण खरेदी करू शकतो. त्याच्या बाजूला इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पापड आहेत जे पौष्टिक आहेत, म्हणजे कसे नाचणीचे पापड. आणि बघा, नाचणीचे पापड या ठिकाणी तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही या ठिकाणी टेस्ट पण करू शकतात. म्हणजे ते फ्राय करून या ठिकाणी ठेवतात, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही इकडे कंटिन्यू करू शकतात. आणि हे जे अशा प्रकारचे असतात ना, त्याची ॲक्च्युली म्हणजे शरीरासाठी खूप चांगले असतात ते. मित्र कुठून आणले?
ये जळगावचे दादा.
जळगावचं. म्हणजे तुम्ही स्वतः तिकडे बनवतात? मग स्वतः बनवून मध्ये कधी जत्रा बित्रा असेल तिकडे तुम्ही जातात?
हो, जत्रा Festival exhibition.
अच्छा, किती रुपये प्राईस घ्यायची असते?
100ला 3 आहे दादा, कोणते पण घेऊन शकतो मिक्स मध्ये.
कुठला पण 3 वाले आम्ही कुठले पण घेऊ शकतो. ओके, एवढ्या
नाचणी आहे, कस्तुरी मेथी आहे, तांदूळ आहे, पालक आहे, पोहेचे पापड आहे.
अच्छा, हां, हे सगळे असे पदार्थ आहेत ना की लोक असेच डायरेक्ट खात नाहीत, पण असं चटपटीत असलं की लगेच खातात. 100 रुपयाला 3. मस्त. चला आपण जाऊया पुढे आता. या ठिकाणी पुढे इथे इमिटेशन ज्वेलरीवाले आहेत. या ठिकाणी भरपूर सारे काय काय आहेत. ताई, तुम्ही स्वतः सगळं बनवतात?
हा, मी हँडमेड आहे माझ्याकडे, मी स्वतः बनवते हे.
अच्छा, ओके. वा, मस्त मस्त तुम्ही केलेत नथनी.
हा, ह्या नथी, हे नथी आहेत, परत हे कानातले आहेत, हे सगळे हँडमेड आहेत, मी बनवते घरी.
हां, हे बघा. हां, ओके. बघा, ह्याची काय प्राईस आहे?
हे 650.
650. म्हणजे पूर्ण कान भरणार ना त्याच्याने?
पूर्ण कान भरणार.
ओके.
हे पण 650 रेंजमध्ये, पण एक 50-100 कमी होतील याच्यामध्ये.
अच्छा, बार्गेनिंग होते. आणि बघा ताईंकडे मंगळसूत्र वगैरे मोठे मोठे आहेत आणि चांगल्या पॅटर्नमध्ये आहेत.
मग तन्मणी मंगळसूत्र आहे, क्रिस्टलमध्ये आहेत हे.
हां हां, आणि भरपूर काय काय आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता तिथे ठुसी वगैरे, हातातले, कानातले, नाकातले.
जो असा
अच्छा, हा पूर्ण सेट आहे काय? आरामात आरामात राहू दे, राहू दे, मी येतो तिकडे. हा बघा, पूर्ण असं सेट आहे. हा कसं जर घ्यायचं झालं तर?
हा 1250चा आहे आणि वरचे हे 350.
अच्छा, 1250 रुपये. अच्छा, वरचं आहे ते 350 रुपये. इथे जर तुम्ही या ताईंकडे आलात ना तर तुम्हाला हे बघा इथे बांगड्या वगैरे, कानातले वगैरे सगळं मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे ना नथनीचे ना छोटे आणि मस्त असे त्यांच्याकडे ऑप्शन होते. मस्त. मग तुम्ही वर्षभर असं जर तुम्हाला विकायचं असेल तर कसं करतात मग?
मी माझं कार्ड देते, जर पाहिजे असेल तर त्यांना ते लोक ऑर्डर देऊ शकतात.
दाखवा.
मला काय बनवून पाहिजे असेल तर माझ्या स्टेशनवर मी येऊन देते, त्यांच्या जवळच्या स्टेशनवर मी त्यांना आणून देते.
ओके, हे बघा. हां, ठीक आहे. अच्छा, ओके. ते बघा, जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा इकडे नंबर आहे, शरण्य इमिटेशन ज्वेलरी, वंदना शिंदे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ताईंच्या इकडे नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. या ठिकाणी इथे चप्पल आहे, म्हणजे तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे की डेलीच्या यूजच्या सगळ्या गोष्टी इकडे आहे. बघा, चामड्याच्या पण आहेत, नॉर्मलवाले पण आहेत, प्लस इकडे या ठिकाणी शूज पण आहे. आणि बघा नेहमीप्रमाणे इथे आतमध्ये गेलेली आहे. इमिटेशन ज्वेलरी आणि चप्पल म्हटली की ही जाणार. तर हे बघा, धनश्रीने या ठिकाणीवरून चप्पल घेतलेली. किती रुपयाला ही?
200ला. मी लास्ट टाइम पण घेतली होती ना इथून 200लाच, माझी मस्त टिकली होती.
200 रुपयाला. हा, किती वर्ष टिकली होती?
आता ही बघूया, खूप टिकलेली, एकसारखी घालून मी
हा चल, ही पण आता कमीत कमी 3 वर्ष तरी पुरव. <laughs>
3 महिने पूर्वी.
इथे आता आपण आलो कपड्यांच्या इथे. जेंट्स आणि लेडीज सगळ्यांचे कपडे या ठिकाणी मिळत आहेत. आणि हे माझं प्रत्येक जत्रेमधलं आवडतं ठिकाण ते म्हणजे सगळे लाकडाचे खेळणे वगैरे या ठिकाणी आहे. ते बघा, लाकडाचा भोवरा.
हा कसा?
30 रुपये लाकडाचा भोवरा, मस्त, हे भारी आहे. 30 रुपये लाकडाचा भोवरा या ठिकाणी बघू शकतो आपण. छोट्या छोट्या प्रकारचे असे लटकन वगैरे आहेत. दादा हे कसे आहे? 30 रुपये. मस्त आहे. या दादाकडे आपण बघू शकतो डेकोरेशनचे सामान, खेळणीच्या वस्तू सगळं आहे आणि कम्फर्टेबल रेटमध्ये आहे सगळं. हे का मॅग्नेट आहे काय?
फ्रीज मॅग्नेट हे पण 30ला आहे.
अच्छा हां, फ्रीज किती रुपये?
30 रुपये, 30.
30 रुपयाला.
30 रुपयालाच.
मस्त, 30 रुपयाला या ठिकाणी फ्रीज मॅग्नेट आहे. आणि बघा छोटे छोटे असे डेकोरेशनचे आहेत, म्हणजे इथे गाय आणि वासराची जोडी आहे या ठिकाणी. मस्त. हे बघा इथे हत्ती आहे, भारी. हां हां, जरा ते दाखवा.
पिगी आहे.
अच्छा
<laughs> बाप.
बापरे, किती? अरे दादा थांबणार आहेत की नाही तुम्ही?
10 आहे, 10 आहे, 10 आहे, 10 आहे, 10 आहे.
10, मी बोललो थांबतायत की नाही. हे आवडलं जबरदस्त. किती रुपयाला असेल?
850ला आहे.
आयुष्य.
850 रुपये. बापरे, एवढीशी पर्यंत आहे बघा, एवढीशी. मस्त. ॲक्च्युली हे बनवण्याची पण वेगळीच कला असते. आपण एवढा मोठा बघितला होता आणि त्याच्यापासून छोटा काढलं ते. तुम्ही आलात नरेपार्कच्या जत्रेमध्ये तर या दादांच्याकडे नक्की भेट द्या, एकदम कम्फर्टेबल रेटमध्ये आहे. तर बघा आता आपण या दादांच्याकडे आलो.
आप खाना चॉप करते हुए नहीं तड़के के लिए
एकच हे बघा
चाकू छुरियों से काटते, हाथों में जलन, आंखों से आंसू आना, घर में रोना धोना, तो वही घर का रोना धोना भी खत्म और सुबह शाम का झगड़ा भी खत्म। इतना फाइन वेन्यू कोई मशीन नहीं करा नहीं बारीक बारीक।
इथे पुढे आता आपण आलो आहोत पुन्हा दादांच्या इकडे. या ठिकाणी आपण बघू शकतो मेन सगळे आपले धार्मिक सगळ्या वस्तू या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे आपल्या कुठल्याही मूर्तीच्या वरती फेटा म्हणा किंवा गळ्यामध्ये माळ म्हणा, या ठिकाणी दरवाजाला लावण्यासाठी श्री स्वामी समर्थ शिवबलाब वगैरे अशा प्लेटी आहेत. इथे पितळेच्या सगळ्या मूर्त्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे असे छोटे छोटे चौरंग आहेत जे आपल्याला घरी आपल्या देवाऱ्यामध्ये भरपूर साऱ्या मूर्त्या असतात, ते अशा प्रकारे आपण चौरंग ठेवू शकतो. दादा ह्याची काय प्राईस आहे?
100 रुपये.
अच्छा 100 रुपये. हा पण मस्त वाटतं मग.
सागमध्ये, सागाची आहे.
हा.
हां तेच सागाचं ॲक्च्युली हातामध्ये घेतल्यावरच फील झाला. मस्त. 100 रुपये. 100 रुपयेमध्ये घ्या आणि आपल्या देवाला सागाच्या पाटावर बसवा. मस्त. आणि तो मोठावाला कसा तो?
1400 रुपये.
अच्छा 1400 रुपये. तो पण छान वाटतंय हो. अरे धनश्री येतो वेड बघ.
अरे हा भारी आहे.
अरे मजबूत वाटतो हा. 1400 रुपये.
क्वालिटी बघा, क्वालिटी, फिनिशिंग बघा.
अहो
आणि तो मोठावाला कितीला पडेल? मोठावाला आहे तो
दादा
2500.
2500.
अहो ह्याच्यामध्ये मी गणपती पण बसवू शकतो ह्याच्यावरती.
Yes, of course,
आणि कायमचं झालं सागाचं म्हणजे फक्त 1400 रुपये.
long lasting.
मस्त. हे कोण तुम्ही दुसरे कोण बनवून आणलं का हे सगळं?
नाही, आम्ही स्वतः बनवतो, स्वतः प्रोडक्शन आहे आमचं.
अच्छा तुम्ही स्वतः बनवतात? ओके दाखवा, कार्ड दाखवा. हे बघा अंबज्ञ हरिओम वूड वर्क्स यांच्याकडे सगळ्या प्रकारचे लाकडाचे वगैरे सगळ्या धूप अगरबत्ती वगैरे सगळ्या या ठिकाणी मिळेल. म्हणजे जर वर्षाचे 12 महिने समजा तुम्हाला कोणी यासाठी कॉन्टॅक्ट केला तर कधी पण मिळणार.
कधी पण ऑर्डर करा, कधी पण ऑर्डर करा, कस्टमाइज करून देणार तुम्हाला.
बघा या ठिकाणी या दादांचा नंबर आहे. ॲक्च्युली ते हातामध्ये घेतल्यावर त्याचा फील जबरदस्त वाटला. हां आणि छोटं किती वाला म्हणालात?
100ला.
अच्छा हे बघा 100 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत सगळ्या क्वालिटीचे यांच्याकडे सागाचे पाट मिळतात. चला का, thank you.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra. Ganpati Bappa Morya. चला
नाही.
आपण आता खेळणीच्या सेक्शनच्या इथे आलो. इथे 100 150 रुपयाला कुठलाही 130 रुपये आणि 150 रुपये अशा प्रकारची या ठिकाणी खेळणी आहेत. हे बघा, इथे सगळ्या जादूच्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे इथे ते आपल्याला ट्रेनिंग देणार आणि आपण आपल्या माळ्यावरती आणि आपल्या घराच्या बाजूला वगैरे सगळ्यांना येडा बनवायचा. इकडे बघा चादरी वगैरे विकतायत या ठिकाणी. आणि पुढे इथे या साईडला गाऊन आहे, या साईडला लेडीजचे टॉप आहे, या ठिकाणी साड्या आहेत. मस्त भरपूर काय काय ऑप्शन आहे या ठिकाणी खरेदीला. तर तुम्ही या ठिकाणी नरेपार्कच्या जत्रेला नक्की व्हिजिट करा. हो, खतरनाक पाळणा, खतरनाक, एक नंबर वाटतो आणि तो लायटिंगमुळे अजून बघायला पण मस्त वाटतो. तर आता मी मटका मनोरंजन खेळच्या इकडे आलो आहे. 3 बॉलचे आपल्याला चान्स आहेत, बघूया आपण जिंकतोय. आणि अशा प्रकारे मी हे पण हरलेलो आहे. पण ठीक आहे, आपण कसं आपल्याला माहिती असते की आपण हरणार आहे किंवा असं पण नाही की आपण जिंकून काय तीर मारणार असतो. पण कसं वर्षभरातून एकदा आपण कधीतरी विरंगुळा म्हणून खेळत असतो, कारण रोजच्या आपल्या बिझी शेड्यूलमधून आपण ऑलरेडी कंटाळलेलो असतो आणि कधीतरी आपल्याला मनोरंजनाची अशी गरज असते, त्याच्यामुळे लोकं या ठिकाणी खेळत असतात. तर कसं जिंकणं बिंकणं हा उद्दिष्ट नसतो. 50 रुपयामध्ये आपली एक आपण मेमरी साठवतो. आता मी त्या ठिकाणी टूथब्रश जिंकलो, टूथब्रश जिंकून मी काय तीर नाही मारणार आहे की आम्ही माझ्या तेवढा बॅलन्स नाही होणार आहे. पण कसं एक मेमरी असते की पुढच्या वर्षी मी आल्यावर मला कधीतरी लक्षात येणार की मी हा नरेपार्कच्या जत्रेला ना टूथब्रश जिंकलो होतो. म्हणजे टूथब्रश असते ना तर TV असू दे, जिंकणं हे महत्त्वाचं असते आणि आठवणी महत्त्वाचं असते. त्याच्यामुळे कधी आलात तर असे खेळ वेळ मस्त खेळा, मग ती कुठलीही जत्रा असू दे. चला तर हे बघा, इथे आपण फूड स्टॉल बघतोय. फूड स्टॉलच्या ॲक्च्युली बाजूला हे चांगलं केलं आहे की या ठिकाणी ताडपत्रे वगैरे टाकले आहेत. आतल्या बाजूला तुम्ही बसून खाऊ शकतात, म्हणजे जरी पाऊस जरी असला तरी या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही, कारण वरती सगळं सपोर्ट आहे. हे बघा, मस्त आनंद घेत आहेत सगळे या ठिकाणी. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो, इथे अशा वडापावपासून पकोड्यापासून म्हणजे पण इकडे खाण्यासाठी पण ॲक्च्युली सगळे ऑप्शन आहेत, म्हणजे अगदी स्वस्तापासून महागापर्यंत. तर हे बघा, इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. ॲक्च्युली मी ज्या स्टॉलवरती आलो त्याचं नाव आहे अवनी फास्ट फूड. आणि या ताई इकडे, नमस्कार ताई, नाव काय तुमचं? अच्छा, वसुधा ताई आहेत. मग तुमच्या इथे जत्रेच्या वेळेला चालू असते की इतर याच ठिकाणी असते?
नाही, इतर वेळी पण आमचं हे नाही, जरा वेगळ्या जागा जागा जिथे गर्दी असेल तिथे.
अच्छा, म्हणजे तुमची फिरती गाडी आहे, प्रत्येकाला खाण्याचा आनंद घ्यायचा उद्देश.
ती गाडी आहे.
हा, तर आपण इथे नरेबागच्या इकडे आलो. नरेबागच्या इकडे आल्यावर तुम्हाला जर ताईंकडे जायचं असेल ना तर स्टार्टिंगलाच इथे एंट्री पॉईंटला इथे मी आता ऑर्डर दिलेली आहे पनीर चीज मोमोज 100 रुपयाला. बघूया त्याची टेस्ट कशी आहे. ताई किती वेळ लागेल? अच्छा, बसायला जागा आहे, चला बसून 5 मिनिटामध्ये आपल्याला भेटणार आहे. तर हे बघा, आपण इथे पनीर मोमोज घेतले होते 100 रुपयाला 6 पीस. बघ कसे आहेत.
चांगले आहेत.
छान आहेत.
चीज
हां
छान आहे.
चल ये पटकन, माझ्या वाटणे ठेवून दे.
हो.
तर चला मित्रांनो, आता हा व्लॉग इथेच संपवतो. या व्लॉगमध्ये आपण भेट दिली होती गणेशोत्सवातल्या सर्वात मोठ्या मुंबईमधल्या जत्रेला, जी नरे पार्क येथे भरते. म्हणजे ॲक्च्युली जत्रा बघायला गेले ना तर भरपूर सारे असतात. म्हणजे उदाहरणार्थ जवळजवळ बघायला गेलं तर गणेश गल्लीच्या मागे असते, चिंतामणीच्या इथे असते, असे जागोजागी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असतात. तुम्ही कुठेही भेट देऊ शकतात. इकडली मोठी आहे, आम्ही दरवर्षी या ठिकाणी येतो म्हणून तुम्ही ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवली. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी या, सकाळी आलं तर तुम्हाला इथे काही जत्रा वगैरे मिळणार नाही, फक्त गणपतीचं दर्शन घेऊन तुम्हाला निघावं लागेल. ही जत्रा इथे अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशीपर्यंतच असते, कारण अनंत चतुर्थीला गणपतीचं विसर्जन नसते. आता हा व्लॉग आपण इथं थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.